बापू मेटकरी तुमच्या न्याय हक्कासाठी, तुमच्या एक गरीबाचा पोरगा, सर्वसामान्य घरातला पोरगा या पैसेवाल्यांच्या विरोधात लढतोय. लढण्याचं एवढंच कारण आहे, पदा पद पैसा संपत्ती ही कायमची नसते, परंतु विचार हे सर्वश्रेष्ठ आहेत आणि ती विचाराची लढाई, धनवान विरुद्ध फकीर की लढाई या ठिकाणी आम्ही लढतोय. त्यामुळे तुमचा आशीर्वाद, तुमची ताकद, मायबाप जनता, भगिनी, तरुण सहकारी या सर्वांचं मला तुम्ही मतरूपी आशीर्वाद देऊन सेवा करायची संधी द्या. पुढलं उर्वरित आयुष्य तुम्ही एक वेळेस मला आशीर्वादित करा, पुढलं आयुष्य, याच्या अगोदरचं पण आयुष्य मी तुमच्यासाठी समर्पित केलेलं आहे आणि या बहुजन चळवळीसाठी लढत राहणार आहे. जाऊ द्या, आम्ही या चळवळीमध्ये लढत असताना चोवीस गावच्या पाण्याचा प्रश्न असेल, कोरडवाचा विषय असेल आणि या पाण्याचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी अनेक वेगवेगळे आंदोलन केले. ग्रामदैवत जलाभिषेक यात्रा काढल्या, पाण्यासाठी मोर्चे आंदोलने, केसेस घेतल्या, जी पाणी पळवलं गेलं या प्रस्थापिताने, नुसत्या पाण्यावरती राजकारण केलं भोसे गटाचं. तर आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, ह्या पाण्यासाठी आम्ही जीवात जीव असोच तर या गोरगरीब जनतेच्या न्याय हक्कासाठी, ही गरिबाची पोरं, शेतकऱ्याची पोरं, या मायबाप शेतकरी बांधवांच्या आशीर्वादानं जिल्हा परिषद आणि रेड्डे पंचायत समिती, भोसे पंचायत समितीमध्ये आम्ही निवडून नक्की येणार आहे आणि त्यासाठी आम्ही निवडणूक लढवतोय.
मात्र या ठिकाणी भाजप असा बलाढ्य पक्ष सध्या आता आपल्या समोर आहे, त्यांना आव्हान वाटतंय.
भारतीय जनता पार्टी तर विशेषतः बघितलं तर त्यांचं आव्हान आम्ही समजलेलंच नाही, कारण हे आव्हान जनतेने घेतले. त्यामुळं आम्ही या ठिकाणी जनता हीच आमचा ताकद आहे, जनता हीच आमची शक्ती आहे आणि जनतेच्या मनातले उमेदवार कोण आहेत हे तुम्ही जाऊन बघू शकता आणि जनतेने ठरवलेलं आहे की येणाऱ्या पाच तारखेला कोणत्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे.
मतदारांना
तर मत परिवर्तन करत असताना मत म्हणजे विचार आणि विचार घातक पद्धतीचे आपल्यापर्यंत जातीचे विचार, पैशाचे विचार, धनदांडगे आणि एकमेकाच्या बळाचे विचार मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचवलेले आहेत. ते विचार खोडून काढून लोकांपर्यंत आपले हित कशात आहे, लोक जनहित कशात आहे हे दाखवण्याचं कार्य श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरजी यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचले आणि ते कार्य करण्यासाठी आजच्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही कार्य करणार आहोत.
मतदारांना काय सांगाल?
मतदारासाठी एकच विनंती आहे, तुम्ही कोणत्याही भूलथापेला बळी न पडता आमचे आदरणीय जिल्हा परिषदमधून ॲडव्होकेट साहेब आणि त्याचबरोबर रड्डे एकशे बारा या गटातून मी डॉक्टर गेजगे अर्थात साधू मायप्पा गेजगे उमेदवार म्हणून उपस्थित आहेत. तुम्ही सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवून भरघोस अशा मताधिकाने आम्हाला मत द्यावे आणि हे विचार आपल्यापर्यंत आणि इतरांपर्यंत पोहोचवावेत.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सध्याची राजकीय परिस्थिती बघितली तर पूर्ण राजकीय अस्थिरता झालेली आहे. कुठल्याही पक्षाचं कोणाशीही कसंही चाललेलं आहे, कोणकोणत्या पक्षाशी कोणकोणत्या पक्षाशी कशा वि अवि अविचारी अनैसर्गिक ह्या ठिकाणी आघाड्या इथे चालू आहेत. मी सोलापूर जिल्ह्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती, संविधानावरती चालणाऱ्या लोकशाहीमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेखाली जे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, संविधान ताकदीनुसार चालवण्यासाठी जे वंचितच्या आज या ठिकाणी उमेदवारांच्या नियोजनाची बैठक झाली, यामध्ये पूर्ण ताकदीनिशी लोकशाहीच्या मार्गाने आपले विचार, समता, बंधुता आणि न्यायता या विचारधारेने ही निवडणूक लढण्याची ठरली आहे. ग्रामीण भागामध्ये जी विचारधारा आहे आणि वंचित बहुजन समाज पार्टीला मानणारा मोठा वर्ग आहे, त्या ताकदीनिशी लढण्याचे या ठिकाणी नियोजन करण्यात आले.
एकंदरीत काय म्हणजे तुमच्या भागामध्ये, गटामध्ये कशा पद्धतीनं अ, रणनीती आहे? काय तिथल्या समस्या आहेत, प्रमुख समस्या आहेत, नागरिकांपर्यंत जाणार आहे किंवा नागरिकांचा तुम्हाला क- कसा प्रतिसाद आहे?
या ठिकाणी मंगळवेढा तालुका ही क्रांतीची भूमी राहिली आहे. आज जी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार उभे राहिले आहेत, जे भारतीय जनता पार्टी असेल किंवा समोरचे जे काही राजकीय पक्ष आहेत, त्यांनी प्रथमतः जो प्रेफरन्स दिलाय ते पैशाला प्रेफरन्स दिलाय. परंतु मंगळवेढा तालुक्याची इथली माती, इथली जनता ही क्रांती करणारी जनता आहे. विशेषतः मी ज्या भोसे झेडपी गटातून उभा आहे, हा भोसे जिल्हा परिषद गट मंगळवेढा तालुक्यामध्ये दोन हजार नऊ पासून क्रांतीच्या मार्गाने चालू आहे. जी निवडणूक दोन हजार नऊ ला विजयसिंह मोहिते पाटील विरुद्ध स्वर्गीय स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यामध्ये झाली, त्यावेळेची जी परिस्थिती आहे आणि ती परिस्थितीमध्ये जी परिवर्तनाची क्रांती झाली, तीच क्रांती भोसे जिल्हा परिषद गटामध्ये होणार आहे. जनता एका साईडला आहे आणि नेते आणि पैसेवाले एका साईडला आहेत. आम्ही गावोगावी भेटी देत असताना किंवा समोरनं मतदार बंधू भगिनींचे फोन येत आहेत की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. ज्या पक्षाने विशेषतः भारतीय जनता पार्टी असेल, तीर्थक्षेत्र आघाडी असेल, काँग्रेस असेल, यांनी उमेदवाराकडे किती पैसा आहे हे विचारात घेतलं गेलं, परंतु आम्ही जनता ही आमचे ह्या विचाराने ह्या निवडणुकीला सामोरं जातोय. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समिती गटामध्ये मी जिल्हा परिषदचा उमेदवार आहे आणि माझ्या बरोबर डॉक्टर गेजगे हे रेड्डे गणातून उमेदवार लढवतात. आम्ही या ठिकाणी सोशल इंजिनिअरिंग करतोय आणि उपेक्षित वंचित बहुजनाचा दुर्लक्षितांचा आवाज म्हणून आम्ही ठिकाणी निवडणूक लढवतोय. विशेषतः मी या ठिकाणी सांगू इच्छितोय की नगरपालिका महानगरपालिकेमध्ये जे वंचित बहुजन आघाडीला यश मिळाले आणि ही नवीन वाटचाल चालू आहे, नवीन येणाऱ्या भविष्य समीकरण चालू आहे आणि जिल्हा परिषदची निवडणूक म्हणजे येणाऱ्या भविष्यातल्या लोकसभा विधानसभेची नांदी असेल आणि त्याच अनुषंगानं इथली जनता, मायबाप जनता त्या गोरगरीब पोरांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि त्यांच्याच आशीर्वादानं भोसे जिल्हा परिषद गटामध्ये आणि रेड्डेगणामध्ये निश्चितपणे विजय आम्ही खिचून आणू. ही जनतेच्या आशीर्वादानं पैसेवालेला ही जनता नाकारणार आहे आणि या लढणाऱ्या लढवय्यांना जर या ठिकाणी बघितलं गेलं, समोरच्या उमेदवारांनी कुठल्या ठिकाणचं आंदोलन केलं दाखवून द्याऊ द्या. आम्ही या चळवळीमध्ये लढत असताना चोवीस गावच्या पाण्याचा प्रश्न असेल, कोरडवाहूचा विषय असेल आणि या पाण्याचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी अनेक वेगवेगळे आंदोलन केले. ग्रामदैवत जलाभिषेक यात्रा काढल्या, पाण्यासाठी मोर्चे आंदोलने केसेस घेतल्या, जी पाणी पळवलं गेलं या प्रस्थापिताने, नुसत्या पाण्यावरती राजकारण केलं भोसे गटाचं. तर आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, ह्या पाण्यासाठी आम्ही जीवात जीव असोच तर या गोरगरीब जनतेच्या न्याय हक्कासाठी ही गरिबाची पोरं, शेतकऱ्याची पोरं या मायबाप शेतकरी बांधवांच्या आशीर्वादानं जिल्हा परिषद आणि रेड्डे पंचायत समिती, भोसे पंचायत समितीमध्ये आम्ही निवडून नक्की येणार आहे आणि त्यासाठी आम्ही निवडणूक लढवतोय.
मात्र या ठिकाणी <clears throat> Bhajap असा अ, बलाढ्य पक्ष सध्या आता आपल्या समोर आहे, त्यांना आव्हान वाटतंय.
भारतीय जनता पार्टी तर विशेषतः बघितलं तर त्यांचं आव्हान आम्ही समजलेलंच नाही, कारण हे आव्हान जनतेने घेतले. त्यामुळं आम्ही या ठिकाणी जनता हीच आमचा ताकद आहे, जनता हीच आमची शक्ती आहे आणि जनतेच्या मनातले उमेदवार कोण आहेत हे तुम्ही जाऊन बघू शकता आणि जनतेने ठरवलेलं आहे की येणाऱ्या पाच तारखेला कोणत्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे.
मतदारांना
आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जी बैठक घेतली गेली यामधून आमच्या सर्व परफॉर्मन्स जे आहेत विचारून घेतल्या. त्यामध्ये विशेष करून आपल्या भागातली जी लढाई चालू आहे ही लढाई जसं पूर्वी सांगितलं होतं खेड्याकडे वळा या विषयाला अनुसरून आता प्रत्येक जण जण माणसापर्यंत थोरांचे विचार म्हणजे बहुजनांपर्यंत विचार पोहोचवण्याचं कार्य आज आपल्या या एकंदरीत आमच्या या माध्यमातून केलं जाणार आहे. त्यासाठी म्हटलं की बंदूक से ज़्यादा विचार घातक होते हैं, बंदूक देना आसान है किंतु बुद्धि देना बहुत कठीण है. आतापर्यंत लोकांनी लोकांना फक्त मत परिवर्तन करत असताना मत म्हणजे विचार आणि विचार घातक पद्धतीचे आपल्यापर्यंत जातीचे विचार, पैशाचे विचार, धनदांडगे आणि एकमेकाच्या बळाचे विचार मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचवलेले आहेत. ते विचार खोडून काढून लोकांपर्यंत आपले हित कशात आहे, लोक जनहित कशात आहे हे दाखवण्याचं कार्य श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरजी यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचले आणि ते कार्य करण्यासाठी आजच्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही कार्य करणार आहोत.
मतदारांना काय सांगाल?
मतदारासाठी एकच विनंती आहे, तुम्ही कोणत्याही भूलथापेला बळी न पडता आमचे आदरणीय जिल्हा परिषदमधून ॲडव्होकेट साहेब आणि त्याचबरोबर रड्डे एकशे बारा या गटातून मी डॉक्टर गेजगे अर्थात साधू मायप्पा गेजगे उमेदवार म्हणून उपस्थित आहेत. तुम्ही सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवून भरघोस अशा मताधिकाने आम्हाला मत द्यावे आणि हे विचार आपल्यापर्यंत आणि इतरांपर्यंत पोहोचवावेत.